नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, चार एप्रिल चार एप्रिल दोन हजार पंचवीस आजचे आल्याचे बाजारभाव जागेवरचे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. त्याचबरोबर तीन एप्रिलमध्ये जे आहे तर महाराष्ट्रामध्ये ब बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला. काल तीन एप्रिलमध्ये जे आहे तर फुलंब्री तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. बऱ्याच ठिकाणी गारपीट झाली आणि गारपीटही झाली. गारपिटीबरोबर बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला, एक भरणीसारखा पाऊस झाला. त्याचबरोबर सिल्लोड तालुक्यामध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस झाला, भोकरदनमध्ये पाऊस झाला, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस हा झाला. त्याचबरोबर जे आहे तर मध्य प्रदेश साईडलाही पाऊस झाला आणि काही कारणास्तव जे आहे तर मंडीमध्ये जी आवक आहे तर ती आवक थोड्याशा प्रमाणामध्ये घटली. त्या पावसाचा इम्पॅक्ट जे आहे तर पाऊस हा एक एप्रिलपासून सुरू होता, तर आजची जी चार एप्रिलपर्यंत चार एप्रिलची तारीख आहे आणि तीन एप्रिलमध्ये महाराष्ट्रामध्ये भर भरपूर ठिकाणी पाऊस हा पडला. तर ती आवक घटल्यामुळे थोडंसं जे आहे तर ज्या मंडी मार्केटला ज्या ट्रान्सपोर्टेशनच्या गाड्या चालतात तर त्या गाड्या थोड्याफार कमी जास्त प्रमाणात आव कमी प्रमाणात आवक झाल्यामुळे तर तिथले आज बाजार आपल्याला थोडीशी तेजी बघायला मिळाली. ज्या शेतकऱ्यांना बऱ्याच शेतकऱ्याचे कॉल आले की बा आजचे बाजार काय आहे की बाजारामध्ये मंडी मार्केटमध्ये जे आहे तर बाजार भाव वाढलेले आहे आणि त्याचबरोबर बाजारभाव वाढल्यामुळे काही जे लोकल मार्केट आहे त्या लोकल मार्केटवरती फरक पडेल का? शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिना चालू आहे. एप्रिलमध्ये रिअर शेतकरी थांबतात, मोजके शेतकरी थांबतात आणि बेण्याचा हंगाम चालू असतो मार्च ते एप्रिलपर्यंत, पंधरा एप्रिलपर्यंत. तर त्याबरोबर बरेच शेतकरी बेण्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात हे हार्वेस्टिंग चालू असते. जे थांबलेले शेतकरी ते प्लॉट काढून आपल्या इतर पिकाची दुसऱ्या येणाऱ्या सीझनच्या तयारी करत असतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आजचे जे बाय जागेवरचे बावीस रुपयेपर्यंत जागेवरचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सौदे झाले एकवीस बावीसचे, काही ठिकाणी बावीसशे पन्नास तेवीसशेपर्यंत. शेतकरी मित्रांनो, एक सांगू इच्छितो की ज्या शेतकरी मित्रांना असं वाटत असेल की बा मंडी मार्केटमध्ये जे बाजार चार हजार आणि चार हजार पाच हजार सहा हजारचे असे बाजार झाले, जयपूर मंडी असेल की इतर मंडीचे, तर त्या शेतकऱ्याला एक सांगायची एक इच्छा अशी आहे की बा त्या शेतकऱ्यांनी थोडंसं एक चार पाच दिवस थांबून बघावं. मला असं वाटतं चार ते पाच दिवसामध्ये जर तिकडची मंडीमध्ये जर जास्त मुवमेंट झाली तर इकडेही बाजार थोडेफार प्लस हे होऊ शकतात. त्याची मी खात्री देऊ शकत नाही, कारण की जे आहे तर खालचे लोकल व्यापारी आहे तर व्यापारी बऱ्यापैकी बाजार हे दाबून धरत असतात आणि त्या पार्श्वभूमीवर त्या मंडी मार्केटचा ताबडतोब इम्पॅक्ट हा आपल्या लोकल मार्केटवरती जे लोकल व्यापारी ते पडू देत नाही. तर त्याच पार्श्वभूमीवर ज्या शेतकऱ्यांना आज उद्याची सौदे करायचे आहे तर ते शेतकरी थोडे दोन ते तीन दिवस थांबून नंतर सौदे करू शकतात, जेणेकरून जर बाजारभावामध्ये जर मुवमेंट जर झाली तर यदा कदाचित आपल्याला जे आहे तर त्या बाजाराचा फायदा हा होऊ शकतो. त्याच पार्श्वभूमीवर आणि पाऊस पडल्यामुळे पावसाच्या ह्याच्यामध्ये हार्वेस्टिंग थोडीशी स्लो ना स्लो चालू आहे, म्हणजे थोडीशी म्हणजे गती थोडी कमी झालेली आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस मार्केटवर थोडासा फरक पडू शकतो, बाजारभावावर बी थोडासा फरक पडू शकतो. राहिलं बाकीचं बँगलोर मार्केट आहे तर बँगलोर मार्केटची बी हीच परिस्थिती आहे. बँगलोरमध्ये जे मध्य आपलं सॉरी जे केरळ आहे तर केरळमधले शंभर टक्के काढणी झाली, बेणेची बी झाली आणि ही आणि जे आहे तेलंगणामध्ये तेलंगणा राज्यातली जे आहे तर एप्रिलपासून स्टार्टिंग चालू होत असते. एप्रिल मे जून या तीन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात हार्वेस्टिंग चालू असते. त्याचबरोबर म्हणजे त्याला आपण बँगलोर आले असं म्हणतो. तर केरळा आपलं तेलंगणाची त्या टायमिंगला चालू होते आणि आपली जी आहे तर आपली आता ऑक्टोबरपासून तर आता एप्रिल चालू आहे. एप्रिल महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात ते मेपर्यंत आणि आपल्याकडचे जे चालू असलेले जागेवरचे सौदे बावीस रुपयाचे आहे. त्याचबरोबर सातारा, सांगली एकवीस बावीस वीस एकवीस चालू आहे आणि त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे हे आणि जालना जिल्ह्याचे पण एकवीस बावीसची सौदे रेंजचे आहे. ज्या शेतकऱ्याला आज उद्याचे आले द्यायचे आहे त्या शेतकरी थांबून आणि आपले जे आहे तर दोन चार दिवस वाट बघून त्यानंतर ताबडतोब सौदे करणाऱ्या शेतकऱ्यांनी दोन ते तीन दिवस थांबून किंवा चार दिवस थांबून जर मंडी मार्केटचा ताबडतोब जर इम्पॅक्ट चालू रनिंग बाजारभावावरती जर झाला तर त्याचा सगळ्या शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकऱ्यांच्या बाजारभावाच्या पर आपण हा बनवलेला आहे. जे शेतकरी आले शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.